तर आम्ही नट्टापट्टा करतोय. हा ड्रेस घातलाय, मम्मी तयार करते चिवला. उद्या आमच्या चिवचा birthday आहे आणि आम्ही आता Photoshoot करणार आहे.
थांब.
आम्ही चिवचा Photoshoot करणार आहे. कशी दिसती चिव बघू बघू. आयो मम्मी कशी दिसते बघू.
मम्मी येडी ॲज युजल.
आयो आमची चिव, चिव हाय चिव, पप्पाला हाय कर.
हाय.
हा मम्मीला हाय कर.
हाय.
काय करतोय आपण? फोटो काढतोय.
सांग उद्या माझा birthday,
सांग उद्या birthday म्हणा माझा.
माझा उद्या birthday.
सगळ्यांनी birthday ला या,
सगळ्यांनी birthday ला या केक खायला.
गिफ्ट घेऊन या,
गिफ्ट घेऊन या.
तसंच नका येऊ.
तसं नका येऊ.
आता आम्ही फोटो काढतो. ओके, चिव रेडी आहे. मम्मी चालली लोकेशन वरती आमच्या घराच्या शेजारी.
झेंडा वंदन.
वाव वाव,
कॅमेरामॅन जल्दी फोकस करो.
फोकस मध्येच आहे, फोकस मध्येच आहे. आता मस्तपैकी Photoshoot करतोय आम्ही. आणि ही आमची क्रिएटर आणि क्रिएटेड, अय क्रिएटेड, इकडे ये, इकडे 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 इकडे, ए ए ए, कसं पळते, कसं पळते, कुठे गेली?
ठीक आहे.
अरे <laughs> इकडे ये ना जरा, लुक दाखव ना तुझा आम्हाला, लुक दाखव ना. हा छान दिसती ना, छान दिसती ना आमची चिऊ, स्वीट आणि सिम्पल.
स्वीट आणि सिम्पल है ना. चला,
चला चला आता चला, दुसऱ्या ड्रेसमध्ये फोटो काढणार आहोत आम्ही. हे बघा आमचे कपडे असे ठेवलेले आहेत आणि आम्ही याच्यात कपडे शोधत आहे. शोधून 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 आम्ही थकलो आणि आता वेगळा ड्रेस ट्राय करत आहे.
त्या दोघींचेच आहेत फ्रॉक घालायला.
मेकअप आर्टिस्ट, आमचा मॉडेल आणि आमचा मॉडेलचा पप्पा फोटोग्राफर.
तुमचा अख्खा आयुष्य इंट्रोडक्शन देण्यातच जाणार आहे. ए पोरी वर बघ,
पोरी पोरी वर बघ, फोटो काढायचे तर आपल्याला. नवीन ड्रेस, नवीन हेअरस्टाईल आहे का नाही? छान वाटते ना? चिवचा birthday उद्या. अयो लय एक्सायटेड आहे आमची चिव. नवीन लुक रेडी. चला चला फोटो काढायला.
हस ग हस. कसं कशी स्माइल द्यायचं, हसायचं म्हणजे स्माइल द्यायची. कसं क्यूट क्यूट. पप्पाकडे बघ की.
ती बोलेल माझा यांनी जोकरच करून टाकलाय, हाय की नाही ग? हा म्हणते. कसं दिसतंय पाखरू.
गप.
आई शपथ, ही मला उलट बोलायला लागली. जा आता, तुला केकच नाही आणणार, सायकल पण नाही आणणार.
अगं.
हा, त्याला खेटून उभी राहा, त्याला खेटून उभी राहा.
मग तू मला गप बोलते.
राहा. तिला सांग ना खेटून उभं राहायला.
खेटून उभी राहा, अशी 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 उभी.
नारळ पाणीच नाही.
होय, आपण टँकरने आणू. इकडे बघा मम्मीकडे, इकडे बघा, इकडे बघा, माझ्याकडे, माझ्याकडे बघा.
तिकडं बघ पप्पाकडं.
थांबा, तसंच थांबा. आता एक फोटो काढायचा आपल्याला, एकदम मस्त फोटो काढायचा.
मी नाही ना येते.
नाही येतो. इकडे बघा, थोडस हसा. एवढं ना हसायचं, हळूच थोडस गालात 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 हसा फक्त.
घालत नाही, ती तोंडात हसते. कसं
असं करा, असं
कसं कसं दाखवा.
तू कर, तू कर.
तू कसं, तू कसं.
पप्पाला कॅच केलं का बघू. चला, तर अशा पद्धतीने नवीन एक टॉप घातलेला आहे आम्ही आत्ता सध्या आणि Photoshoot करायला आलेलो आहे सायकल घेऊन. ऐ ऐ ऐ मॅडम मॅडम मॅडम.